नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा परिसर दिसत आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील बोरबन परिसरातील हनुमान मंदिरासमोरचा. आणि या हनुमान मंदिरच्या समोर हे रोडचे आणि नालीचे काम सध्या सुरू आहे. आपल्यासमोरचा जो भाग दिसतोय तो रोडचा उत्तरेकडचा भाग आहे आणि या झाडापासून मागची साईड हे दक्षिणेकडची साईड आहे. आणि आपण पहा, काही लोकांसाठी हा विकास अतिशय चांगला होत आहे, तर काही लोकांसाठी हा विकास डोकेदुखी ठरत आहे. पहा, लोकांचे बंगले आहेत आणि इस्टिमेटप्रमाणे आणि इंजिनियरच्या नकाशाप्रमाणे उत्तरेकडचा भाग अतिशय चांगल्या पद्धतीने काम होत आहे, परंतु जसजसे आपण दक्षिणेकडच्या बाजूकडे येऊ तसतसं नालीची उंची मात्र त्रासदायक होत आहे. आणि त्यामुळे पहा, गेट खाली गेलेलं आहे आणि नाली वर आलेली आहे. आणि हीच परिस्थिती आता ही पश्चिमेकडची साईड आहे आणि या ठिकाणी सुद्धा पहा, अनेकांचे घरे खाली जात आहेत आणि नालीवर येत आहे. पहा, आता हा लावलेला गज पहा आणि यामुळे या लोकांना आपल्या घरामध्ये प्रवेश करणे सुद्धा मुश्किल होणार आहे. मोटरसायकल, फोर व्हीलर असे वाहने त्यांना आपल्या गेटमध्ये नेणेसुद्धा मुश्किल होणार आहे. म्हणजे अर्ध्या भागामध्ये ही नाली आणि रोड त्रासदायक नाही, परंतु जसजसे आपण दक्षिणेकडे येऊ इकडच्या लोकांचे घरे खाली जात आहेत आणि नाली मात्र वर येत आहे. पहा, हा मुलगा उभा आहे आणि आज सध्या त्याचं गेट किती खाली आहे आणि नाली किती वर येत आहे. हे जवळपास 25-30 लोकांचे घरे सध्या विकासाच्या नावाखाली त्रासदायक होत आहेत. पहा, आणि यामुळे काही लोकांना हा विकास त्रासदायक होत आहे. या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांच्या कानावर आणि आमदार किसनराव वानखेडे यांच्या कानावर ही गोष्ट घातली, परंतु लागलीच जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांनी या बाबीची पूर्ण दखल घेऊन आपले समर्थक तसेच इंजिनियर आणि ठेकेदार यांना घेऊन या ठिकाणी ते आले आणि त्यांनी हे कामाची पाहणी केली आणि काम कसं योग्य आणि उत्कृष्ट आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता उत्तरेकडच्या साईडला कोण्या लोकांचे ऑब्जेक्शन नाही, परंतु जसजसे आपण दक्षिणेकडच्या बाजूला येऊ तसतसे 10-20 लोकांचे घरे मात्र जुने असल्यामुळे आणि रोडवर आणि घरे खाली जात असल्यामुळे ह्या रोडचा विकास मात्र त्यांच्यासाठी त्रासदायक होत आहे. आणि त्यामुळे आजच्या घडीला पहा, हे जे महिला येत आहे तर तिच्या जवळपास गुडघ्याच्या वर हा रोड येत आहे आणि त्यांना जाणे येणेसुद्धा आता मुश्किल होणार आहे. ह्या संदर्भात जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, त्यानंतर ह्या कामावरचे इंजिनियर यांच्या ही बाब लक्षात आणून दिली. इस्टिमेटप्रमाणे आणि इंजिनियरच्या म्हणण्याप्रमाणे हे काम अतिशय योग्य आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्या रोडची जर नालेची उंची दक्षिणेकडच्या साईडने कमी कमी करत गेले तर निश्चित हा रोड अतिशय चांगला होणार आहे आणि विकासाला शोभणारा होणार आहे. परंतु ह्या रोडची उंची आता असलेल्या नाली इतकी केली तर ह्या वार्डातील 10-20 लोकांना अतिशय त्रासदायक हा विकास होणार आहे, हे मात्र या ठिकाणी जाऊन पाहणी केल्यानंतर दिसून येते. यावर मोठ्या प्रमाणात नागरिकासह जिल्हा समन्वयक, इंजिनियर या सर्वांची ह्या ठिकाणी एक मोठी तातडीची बैठक झाली आणि या बैठकीमधून काय आपल्याला मार्ग काढता येईल याचा या ठिकाणी साधक बाधक मोठ्या प्रमाणात आक्रमक अशी चर्चा झाली. वास्तविक पाहता हे काम उत्कृष्ट होत आहे, परंतु काही लोकांच्या घरांना ह्या नालीच्या उंचीमुळे अतिशय त्रासदायक बाब ठरत आहे. त्यामुळे हा विकास काही लोकांसाठी चांगला आणि काही लोकांसाठी मात्र विनाशाकडे घेऊन जाणार आहे. या बाबीची दखल घेऊन यातून काही मार्ग काढता येतो का याचा विचार जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, त्याचबरोबर कामावर काम करणारे इंजिनियर, ठेकेदार यांनी करावा आणि नागरिकांचे समाधान करावे अशी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. पहा, या महिला उभ्या आहे आणि ही नाली किती उंच आहे. वास्तविक इस्टिमेटप्रमाणे आणि लेवलप्रमाणे हे काम जरी बरोबर वाटत असले तरी दक्षिणेकडच्या 5-25 घराला मात्र हा विकास नकोसा झाला आहे. याचा विचार करून या नालीची दक्षिणेकडची उंची कमी करावी. रोड हा पूर्व पश्चिम रोडच्या उंची इतका करावा अशी ह्या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. विशेष बाब म्हणजे ह्या वार्डामध्ये कोणाचीही नाली ही ह्या रोडच्या बाजूने नाही, ते मागच्याच बाजूने काढण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोणाच्याही आउटलेटचं पाणी ह्या रोडवर येणार नाही. असं एकही घर नाही की ज्यांचं पाणी नालीमध्ये येणार आहे. ही बाब जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा तसेच इंजिनियर आणि ठेकेदारांनी लक्षात घ्यावी आणि रोडची नालीची उंची कमी करावी आणि विकास हा आशादायक आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा व्हावा, अशी ह्या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.